हाय फ्रेंड्स नमस्कार मी अमृता कणे कुकिंग विथ अमृता मध्ये उन्हाळी वाळवणची सिरीज चालू करणार आहोत यात आता आपण खूप रेसिपीज बघणार आहोत जसं की पोह्यांपासून रव्यापासून तांदळापासून गव्हाची कुरडे कशी बनवायची हे देखील बघणार आहोत शॉर्टकट मेथड आणि लॉंग कट मेथड दोन्हीही आपण बघणार आहोत तसेच उपवासाचे देखील खूप सारे रेसिपीज आपण या सिरीज मध्ये बघणार आहोत त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा त्यामुळे या सिरीज मधल्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मीच नाही होणार तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना सांडग्यांपासून म्हणजेच वड्यांपासून करतात त्यामुळे आपणही आपल्या या शुभ कार्यासाठी सुरुवात वड्यांपासून करूयात आता हे सांडगे किंवा वडे विविध डाळीचे बनवले जातात जसं की मटकीच्या डाळीचे चना डाळीचे किंवा मग मिक्स डाळीचे देखील बनवले जातात आज आपण फक्त चणा डाळीपासून वडे किंवा सांगे कसे बनवायचे हे बघणार आहोत खूप खूप म्हणजे छान लागतात याची तुम्ही भाजी देखील बनवू शकता भाजीपेक्षा मला हे भाजून खायला खूप आवडतं तव्यावरती थोडेसे तेल टाकून हे भाजले की खूप छान खमंग लागतात खायला तुम्हीही एकदा ट्राय करून पहा त्यासाठी आपण अगोदर वडे कसे बनवायचे हे पाहूया तर चणा डाळीचा वडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे चणा डाळीत जर खडे वगैरे असेल तर ते आपल्याला निवडून घ्यायचे आहे आणि आता ही चणाडाळ आपल्याला दोन ते ती तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे त्यानंतर त्यात भरपूर पाणी टाकून दहा ते बारा तासासाठी चणा आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे चणा मी रात्रभर भिजत ठेवली होती आणि ही छान भिजलेली आहे तुम्ही पाहू शकाल याला जर दाबलं तर लगेच याचा तुकडा पडतो आता आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि परत दोन ते तीन पाण्याने चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे चणा डाळ स्वच्छ धुवून घेतल्याच्यानंतर आता आपण यातलं पाणी काढून घेऊयात त्यासाठी ही चणा डाळ मी आता एका चाळणीत ओतून घेते आहे यामुळे डाळीत जास्त पाणी राहणार नाही आणि आपलं वड्याचं मिश्रण जास्त मग होणार नाही यामुळे आपल्याला यातलं थोडंसं पाणी निथळवून घ्यायचं आहे यातलं थोडंसं पाणी निथळलं की लगेच आपण चणा डाळ आता वाटून घेणार आहोत त्या अगोदर आपल्याला मिरची जिरे आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता मी चार ते पाच मिरच्या घातलेल्या आहे अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे त्या अशा प्रकारे अगोदर बारीक करून घेतलेले आहे आपण जर डाळीसोबत ह्या बारीक करायला गेलं तर मग ते व्यवस्थित बारीक होत नाही आणि मग मिरची लसूण जिरे जाडजाड राहतात त्यामुळे आपल्याला हे अगोदर बारीक करून घ्यायचं आहे त्यानंतर यात डाळ घालायची आहे आणि चणाडाळ आता आपल्याला एकदम जास्त बारीकही नाही आणि एकदम जास्त जाडही नाही मिडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे आहे तसंच यात थोडंही पाणी घालायचं नाही आहे शक्यतो आपल्याला हे बिना पाण्याने वाटून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे अशा प्रकारे मी चणाडाळ वाटून घेतलेली आहे तुम्ही पाहू शकाल ही मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि राहिलेली डाळ देखील अशाच प्रकारे वाटून घेते सर्व डाळ मी वाटून घेतलेली आहे तुम्ही पाहू शकाल नेक्स्ट बॅच ज्यावेळी काढल्या त्यावेळी मी यात थोडीशी कोथिंबीर घातलेली होती त्यामुळे याला थोडासा हिरवा कलर आलेला आहे आणि यात आता अजून थोडीशी कोथिंबीर घालते आहे मीठ घालते चवीनुसार आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते कोथिंबीर घातल्याने वड्याला कलरही छान येतो आणि चवही छान येते त्यामुळे मी यात थोडीशी कोथिंबीर डाळीसोबतच बारीक करून घेतलेली आहे खरंच हे वडे खूप म्हणजे खूप मस्त लागतात तुम्ही एकदा ट्राय करून पहा खूप आवडेल तुम्हाला मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे लगेच आता आपण वडे तोडून घेऊया वडे तोडण्यापूर्वी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकत नाही आणि आता सर्वात अगोदर आपण पाच पांडव बनवूयात आमच्याकडे असे वडे तोडण्यापूर्वी पाच पांडव बनवतात त्याला हळदी कुंकू वाहतात आणि मग वडे बनवतात आणि उन्हाळी वाळवणाला सुरुवात करण्या अगोदर अगोदर वडा तोडतात आणि मग तिथून पुढे दुसरे वाळवण बनवायला सुरुवात होते असे आपल्याला लंबगोल आकाराचे पाच पांडव बनवायचे आहे आता आपण लगेच वडा तोडून घेऊयात थोड़ -थोड़ थोड़ -थोड़ तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला असा वडा तोडून घ्यायचा आहे तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे वडे बनवते तर थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला छोटे छोटे वडे तोडता येतात एकदम जास्त मिश्रण घेतलं तर मग मिश्रण जास्त येत राहतात आणि मोठे मोठे वडे होतात मला तर खूप आवडतात हे वडे तोडायला माझ्या माहेरी तर एक, एक किलो दीड दीड किलोचे असे वडे तोडतात आणि खूप मज्जा यायची लहानपणी वडे तोडायला आताही खूप मस्त वाटतं कंटाळ नाही आहेत अशा प्रकारे आता आपल्याला सर्व मिश्रणाचे असे वडे तोडून घ्यायचे आहे सर्व मिश्रणाचे मी असे वडे तोडून घेतलेले आहे तुम्ही पाहू शकाल काय सुरेख आहे तर तेवढे आपल्या एक कप चना डाळीपासून म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम डाळीपासून दोन ताट भरून वडे तयार झालेले आहे हे वडे आता आपल्याला छान सुकवून घ्यायचे आहे एकदम खडंग होईपर्यंत जवळपास याला दोन दिवस लागतात कडकडीत उन्हत जर वाळवले तर वड्या मी छान सुकून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकाल सुकल्याच्या नंतर याचा कलर देखील चेंज झालेला आहे खूप छान दिसतंय आता हे वडे एकदम खडंग वाळल्याच्या नंतर तुम्ही हे वर्ष ते दोन वर्षभरासाठी देखील साठून ठेवू शकता आरामात टिकतात त्यासाठी वडे आपल्याला एकदम खडंग म्हणजे एकदम असे खुटखुटीत होईपर्यंत वाळून घ्यायचे आहे हे वडे असे एकदा बनवून ठेवले की तुम्ही याची पाहिजे तेव्हा भाजी बनवून खाऊ शकता या वड्यांची काळ्या मसाल्याची भाजी खूप छान लागते सुक्की भाजी देखील खूप छान लागते भाजीपेक्षा तव्यावरती असं थोडंसं तेल टाकून भाजलेले वडे मला खूप आवडतात खूप म्हणजे खूप खमंग लागतात तुम्ही ही एकदा नक्की बनवून आणि खाऊन पाहा खूप आवडेल तुम्हाला तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा तर पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन उन्हाळी वाळवणची रेसिपी घेऊन बाय बाय